नमस्कार, मावळ चोवीस तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुका ग्रामपंचायत कर्मचारी संघटनेच्या अध्यक्षपदी गहुंजे ग्रामपंचायतीचे कर्मचारी राजेंद्र कांबळे यांची निवड झालेली आहे, तर उपाध्यक्षपदी सोमाटणे ग्रामपंचायतीचे कर्मचारी जीवन गायकवाड यांची निवड झालेली आहे. आणि ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचा लढा लढणारे ज्ञानेश्वरजी घोणे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेऊ. काय सांगाल, एकंदरीत आता ही नवीन कार्यकारिणीची निवड झालेली आहे, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या काय समस्या आहे? गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांसाठी आंदोलनं, उपोषणं, प्रसंगी तीव्र आंदोलन पण करतात.
माझं नाव ज्ञानोबा घोणे. मी महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी संघाच्या पुणे व सातारा जिल्हा श्रमिक संघाचा संस्थापक सरचिटणीस आहे. आमच्या संघटनेची गेल्या महिन्यामध्ये राज्य कार्यकारिणीची सभा मावळ तालुक्यामध्येच झाली आणि त्यामध्ये या तालुक्याचे लोकप्रिय कर्मचारी श्री गणेशजी वाळुंजकर यांची एकमताने बिनविरोध निवड झाली. राज्य आणि जिल्ह्याची निवड झाल्यानंतर त्याच महिन्यामध्ये तालुक्याची निवड केली जाते आणि त्या अनुषंगाने आज आम्ही मावळ तालुका ग्रामपंचायत कर्मचारी संघाच्या पदाधिकाऱ्यांची पुढील दोन वर्षासाठी श्रमिक संघ अधिनियम एकोणीसशे सव्वीसच्या कायद्याप्रमाणे निवड एकमताने आणि बिनविरोध केलेली आहे. यामध्ये राजेंद्र नारायणराव कांबळे गहुंजे या ग्रामपंचायतीचे ज्येष्ठ कर्मचारी यांची अध्यक्षपदी निवड झालेली असून सोमाटणे या ग्रामपंचायतीचे सामाजिक कार्यकर्ते श्री जीवन शंकरराव गायकवाड यांची उपाध्यक्ष या पदावर नियुक्ती झालेली आहे. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी राज्य कर्मचारी संघाच्या कॅबिनेट दर्जाच्या याच्यावर साधू पोटफोडे यांची निवड झालेली आहे, वसंतराव शिंदे यांची निवड झालेली आहे. त्याचप्रमाणे त्यांना सहकार्य म्हणून काम करण्यासाठी पप्पू गराडे आणि रोहित भारती यांची देखील एकमताने निवड झालेली आहे. अशा प्रकारे ह्या सगळ्या निवडी जरी होत असल्या, ही पदं जरी आम्ही कायद्याप्रमाणे निर्माण जरी केली जरी असली तर या कर्मचाऱ्यांना यावलकर कमिटीच्या शिफारशीप्रमाणे वेतनवाढ झाली पाहिजे. दोन हजार अठरा साली शासनाकडे प्रस्ताव यावलकर साहेबांनी, अभय यावलकर कार्यकारी अभियंता होते, त्यांनी आपला प्रस्ताव शासनाला पाठवलेला आहे आणि त्या प्रस्तावाप्रमाणे वेतनवाढ झाली पाहिजे ही आमची प्रामुख्याने मागणी आहे. त्याचप्रमाणे कर्मचाऱ्यांना इचुकाट्यामध्ये काम करावं लागतं, पावसामध्ये किंवा रात्री अपरात्रीसुद्धा पाणी पुरवठ्याच्या कामासाठी फिरावं लागतं. अशा अवस्थेमध्ये कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी विमा योजना, त्यांच्या परिवाराला अपघात विमा योजना ह्या योजनेचा लाभ झाला पाहिजे. अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी की कर्मचाऱ्यांच्या बाबतीत वसुलीची जाचक अट जी शासनाने नेमलेली आहे त्या जाचक अटीमध्ये प्रामुख्याने हे सर्व व्यवहार करत असताना कर्मचारी हा चौथ्या नंबरवर आहे. सदस्य, ग्रामसेवक आणि सरपंच हे नंबर एक, दोन, तीनवर येतात, परंतु त्या पदाधिकाऱ्यांना, त्या अधिकाऱ्यांना त्यांचा कुठल्याही प्रकारे पगार कपात केले जात नाही. मात्र चौथ्या नंबरवर असलेला आमचा ग्रामपंचायत कर्मचारी याला लोकसंख्येच्या आधारे, वसुलीच्या आधारे अत्यंत तुटपुंज्या वेतनावर काम करावं लागतंय. अतिशय दुःखद गोष्ट आहे. यासाठी मंत्री महोदयांच्या बरोबर गेल्या महिन्यामध्ये मुंबई या ठिकाणी अतिशय समाधानकारक चर्चा झाली. आम्ही दहा ऑगस्ट दोन हजार वीस पासून वेतनामध्ये वाढ केलेली आहे. या वेतनाच्या वाढीची फरकाची बाकीसुद्धा मावळ तालुक्यामध्ये दिवाळीच्या बेताने नऊ महिन्याची फरकाची बाकी मिळालेली आहे, पण राहिलेली दहा महिन्याच्या फरकाची बाकीसुद्धा मिळण्यासाठी आमचे प्रयत्न चालू आहेत. कालच पुणे जिल्हा परिषदेच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी माननीय भूषण जोशी साहेब यांच्याबरोबर चर्चा झाली आणि त्या चर्चेच्या अनुषंगाने त्यांनी मावळ तालुक्याचा प्रस्ताव मागून घेतलेला आहे आणि तो शंभर टक्के प्रस्ताव ओके असल्याचा रिपोर्ट त्यांनी कालच दुपारी तीन वाजता मला त्यांनी दिलेला आहे. तर अशा प्रकारे अत्यंत कमी वेतनावर काम करणारा, तुटपुंज्या वेतनावर काम करणारा कर्मचारी वाढत्या महागाईचा विचार करता, दैनंदिन जीवनमानाचा विचार करता हे साहेब पगार अतिशय कमी आहे आणि हे कमी झालेला पगार किंवा कमी होत असलेला पगार याचा आवाज उठवण्यासाठी आमची संबंध महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी संघटना यासाठी सातत्याने प्रयत्न करत राहणार आहे. आणि त्या अनुषंगाने जोपर्यंत आम्हाला चौथा वर्ग मिळत नाही, यावलकर कमिटीची शिफारशी जोपर्यंत अंमलबजावणी होत नाही, वसुलीची जाचकट जोपर्यंत रद्द होत नाही, अपघात विमा योजना कायदा नियम चालू होत नाही, तोपर्यंत आमचा लढा हा महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी संघाच्या पुणे व सातारा जिल्हा श्रमिक संघातर्फे चालूच राहणार आहे. याची ग्वाही या ठिकाणी मी देऊन गोरगरीब कर्मचाऱ्यांना निश्चितपणे न्याय मिळण्यासाठी आमच्या पदाधिकाऱ्यांचा पूर्णपणे पाठिंबा असेल अशा प्रकारची ग्वाही आता मी या ठिकाणी आपणास देत आहे.
बर, आज ज्यांची निवड झाली त्यांना शुभेच्छा.
या ठिकाणी मगाशी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी राजेंद्र नारायणराव कांबळे अध्यक्ष, जीवन शंकरराव गायकवाड उपाध्यक्ष, कार्याध्यक्ष म्हणून संदीप राजाराम तिकोणे, मुबारक अब्दुल मुलानी सहकार्याध्यक्ष, त्याचप्रमाणे राजेंद्र यशवंतराव वाघोले वाघोले त्याचप्रमाणे सुभाष भानुदास देशमुख, बाळासाहेब घाडगे, सुभाष गायकवाड, सुभाष वसंतराव गायकवाड, तसेच बाबू भाऊ खुरोसे, सोमनाथ शंकर आहेर, मोरेश्वर सोपान मांडेकर, हरिभाऊ चोरगे, ज्ञानेश्वर किसन काळे, भरत नामदेव तुपे, विकास ठाकूर, बळीराम ठाकूर आणि महिला प्रतिनिधी म्हणून सौभाग्यवती साधना ज्ञानेश्वर धामणकर उर्से, सुप्रिया घारे, त्याचप्रमाणे उषा ओझरकर आणि आमचे ज्येष्ठ कार्यकर्ते वसंतराव शिंदे कामशेत यांची सुद्धा या कार्यकारी मंडळावर निवड झालेली आहे.
बळीराम ठाकूर.
त्यांना याबद्दल आमच्या राज्य कर्मचारी संघाच्या वतीने अतिशय मनापासून शुभेच्छा देतो आणि निश्चितपणे तालुक्यातील कर्मचाऱ्यांना न्याय द्यायचा हे सर्व पदाधिकारी प्रयत्न करतील याचा विश्वास आम्हाला वाटतो आणि त्या पद्धतीने ते त्या पद्धतीने विश्वासाला जागृत राहतील अशा प्रकारची खात्री या ठिकाणी साहेब मी तुम्हाला देतो. तुम्ही आमची मुलाखत घेण्यासाठी आलात, नेहमी नेहमी तुम्ही आम्हाला सहकार्य करता. तुमच्या प्रयत्नातून आमचे कष्ट जरी असले तरी प्रसिद्ध माध्यम इतकं महत्त्वाचं आहे की त्याची परिणामकारकता चांगली घडते आणि ते प्रश्न सुटायला सुद्धा चांगल्या प्रकारचे हातभार लागतो. त्याबद्दल तुम्ही या ठिकाणी स्वतःहून आलात आणि आमची जी काय भूमिका जी समजून घ्यायचा प्रयत्न केला त्याबद्दल खरोखर मनापासून तुमचं आणि तुमच्या टीमचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज ज्यांची तालुका अध्यक्ष आणि उपाध्यक्षपदी निवड झाली त्याबद्दल काय शुभेच्छा द्याल, काय नाव?
आमच्या महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी संघटना संलग्न पुणे व सातारा जिल्हा श्रमिक संघ आणि मावळ तालुका ग्रामपंचायत कर्मचारी संघ आज कार्यकारिणीची निवड ही सभा आयोजित केली होती. त्या सभेचे प्रमुख आमचे आमच्या गोरगरिबांचे मार्गदर्शक, सर्वांना पाठिंबा देणारे आणि ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांसाठी आजपर्यंत त्यांनी आपला पंच ऐंशी वय वर्ष वय वर्ष चालू असताना सुद्धा आम्हाला जे आजपर्यंत आमच्या पाठीमागे उभे राहिले असे खंबीर नेतृत्व कॉम्रेड ज्ञानोबा घोणे यांच्या उपस्थितीत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज जी निवड आमची कार्यकारिणीची मावळ तालुक्याची झालेली आहे, त्या तालुक्याचे नवनिर्वाचित अध्यक्ष आमच्या सहकारी मित्र श्री राजेंद्र नारायण कांबळे यांच्या अध्यक्षपदी म्हणून निवड झाली. त्याचप्रमाणे सोमाटणे गावचे उप ज्येष्ठ क कर्मचारी आमचे सहकारी मित्र जीवनभाऊ गायकवाड यांची उपाध्यक्षपदी निवड झाली. त्याचप्रमाणे सचिव म्हणून ज्येष्ठ आमचे मार्गदर्शक आणि कर्मचाऱ्यांना जरी त्यांनी सेवानिवृत्त झालेत असे खटकाळा ग्रामपंचायतीचे वसंतमामा शिंदे हे आजपर्यंत आम्हाला सहकार्य करतात, त्यांची सचिवपदी निवड झाली. या सर्व कमिटीला मी माझ्या महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी संघ संलग्न पुणे पुणे व सातारा श्रमिक संघ संलग्न मावळ तालुका ग्रामपंचायत कर्मचारी संघ या सर्व कर्मचारी बंधूंच्या वतीने मी ह्या नवीन अध्यक्ष आणि उपाध्यक्षांना शुभेच्छा देतो आणि त्यांच्या हातून आमच्या कर्मचाऱ्यांसाठी ज्या मागण्या आहेत त्या सोडवल्या जाव जावात अशा सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
काय शुभेच्छा द्याल, काय नाव?
आज आपल्या भारतामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था ही म्हणजे आपल्या देशाचा अर्थव्यवस्थेचा पाया आहे आणि या पायामध्ये ग्रामपंचायत कर्मचारी हा त्या पायातला एक घटक आहे आणि त्या घटकामध्ये आज आमचा मावळ तालुका कर्मचारी संघ यांची एक मीटिंग झाली. त्या मा सा मीटिंगमध्ये आज आमच्या कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष म्हणून राजेंद्र कांबळे यांची निवड झाली. तसेच आमचे जीवन गायकवाड यांची उपाध्यक्षपदी निवड झाली. या निवडीमध्ये सर्वात आधी मी आमचे ज्ञानोबा घोणे यांचं मी मनापासून आभार मानतो. यांनी आमच्या सर्व कर्मचाऱ्यांवरती विश्वास देऊन आणि सर्वांना एकत्र घेऊन या सर्व संकल्पना राबवण्यात त्यांचं मोठा पुढाकार आहे. तसेच आमचे जे पुणे जिल्ह्याचे नवनिर्वाचित अध्यक्ष झालेले आमचे वाळुं वाळुंजकर साहेब यांनी या ठिकाणी उपस्थित राहून या सर्व कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी सर्वांचं आभार मानतो आणि सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
ज्यांची ग्रामपंचायत कर्मचारी मावळ तालुका अध्यक्षपदी निवड झालेली आहे राजेंद्र कांबळे यांच्याकडनं जाणून घेऊ. तुमची निवड झालेली आहे, तुमचं अभिनंदन. काय कामं कराल, अध्यक्षपद तुमच्याकडे आलेले?
जो ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी म्हणजे मावळ तालुका ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी जो माझ्यावरती विश्वास टाकलेला आहे त्या विश्वासाला पात्र राहून ज्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्याला तीन तीन चार चार महिने पगार होत नाही तो का होत नाही पहिली त्याची चौकशी केली जाईल आणि त्याच्यातून काय मार्ग काढता येईल. आमच्या ज्या कर्मचाऱ्यांना पाच पाच सहा सहा महिने पगार होऊन नसून त्यांच्यावरती उपासमारीची वेळ येते आणि त्याच्याकडे प्रशासन पण कुणी वेत त्यांच्याकडं लक्ष देत नाही आणि ग्रामपंचायत पण लक्ष देत नाही. ह्या बाबतीवर मी जास्त भर टाकणार आहे.
तर ग्रामपंचायत कर्मचारी मावळ तालुका उपाध्यक्ष जीवन गायकवाड यांची निवड झालेली आहे. काय तुमची आता उपाध्यक्ष म्हणून निवड झाली, सलग सहाव्यांदा तुम्ही उपाध्यक्ष झालेले आहेत, कामाचा दांडगा अनुभव आहे, कर्मचाऱ्यांसाठी काय तुमच्याकडे विजन आहे, काय काम करणार?
नमस्कार, मी जीवन शंकरराव गायकवाड, ग्रामपंचायत सोमटणे येथील कर्मचारी. सर्वप्रथम मी माझ्या मावळ तालुका ग्रामपंचायत कर्मचारी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचे व सदस्यांचे, सर्व कर्मचाऱ्यांचे तसेच माननीय कॉम्रेड घोणे साहेब यांचे प्रथम मी आभार मानतो, कारण त्यांनी सलग माझ्यावर सहा वर्ष जो विश्वास दाखवला की कर्मचाऱ्यांचे जे प्रश्न आहेत आणि आपला जो कंटिन्यू जो लढा चालू आहे त्या लढ्यामध्ये आम्ही कंटिन्यू मावळ तालुका अ, कर्मचारी संघटना म्हणून आम्ही क- कार्यरत आहोत. कुठलंही काम करत असताना संघटना ही खूप गरजेची असते आणि त्याच माध्यमातून आपण संघटना स्थापन झाल्यापासून या संघटनेमध्ये मी काम करत असताना अ, घोणे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली कर्मचाऱ्यांच्या सर्व काही अडीअडचणी असतील त्यांच्या सोडवण्याचा प्रयत्न सातत्याने करत आहे. आणि याही पुढे कुठल्याही कर्मचाऱ्याचा प्रश्न असेल तर अ, शासन दरबारी त्याचा अ, पाठपुरावा करण्याचं काम मी करेल अशी आपणा सर्व कर्मचाऱ्यांना ग्वाही देतो. आणि पुन्हा एकदा माझी सलग सहाव्यांदा उपाध्यक्षपदी निवड केल्याबद्दल सर्वांचे मनापासून मी आभार मानतो, धन्यवाद व्यक्त करतो. धन्यवाद.
मावळ चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.